सोमवारच्या दिवशी तुम्हाला हे पाच संकेत जर दिसतील तर देवादिदेव महादेव तुमच्या भक्तीने प्रसन्न आहेत. तुमची सगळी संकट निघून जाणार आहेत. तुमच्या जीवनामध्ये यश प्राप्त होणार आहे, धनसंपत्ती येणार आहे, सुख येणार आहे तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. देवादिदेव महादेव या संपूर्ण संसारामध्ये कणाकणामध्ये वास करीत आहेत. हो, शिव आधी आणि शिव ही अनंत आहे. शिव संपूर्ण या सृष्टीचा सहारा आहे. शिवजी आपल्या भक्तासाठी रौद्र रूप धारण करतात आणि या सृष्टीच्या कल्याणासाठी हलाल नावाचं विष सुद्धा प्राशन केले भगवंतानं. संपूर्ण या संसाराला गुरु स्वरूपात भगवान शिवशंकराचा अपार महिमा. आणि म्हणून तर भगवान शिवशंकराला भोळा शिवशंकर म्हटलं जातं. भगवान शिवशंकर आपल्या भक्तामध्ये अजिबात भेदभाव करत नाहीत. जो भक्त मनापासून अंतकरणापासून भगवान शिवजीची भक्ती करतात ना, शिवशंकर त्याची मनोकामना नक्की पूर्ण करतात. भक्त दानव मानव कुणाचाही भेदभाव करत नाहीत. पशु पक्षी सगळ्या जीवांच्या वरती कृपा करणारे महादेव आहेत. आणि या महादेवांना सोमवारचा दिवस अत्यंत प्रिय आहे. प्रत्यक्षात महादेव सोमवारच्या दिवशी सगळ्या मंदिरामध्ये महादेव असतात, सगळ्या शिवलिंगामध्ये असतात, भक्तांना दर्शन देण्यासाठी आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. शिवपुराणामध्ये सोमवारच्या दिवसाचं महत्त्व सांगितले की सोमवारच्या दिवशी जर महादेवांची भक्ती केली, निस्वार्थ भाव मनात ठेवून महादेवांची पूजा करणाऱ्या भक्ताला महादेव दर्शन देतात. आणि शिवजीच्या ज्या प्रिय वस्तू आहेत जर शिवजीला अर्पण केल्या, उदाहरणार्थ दूध, जल, बेलपत्र, भगवंताचा महादेवांचा जर अभिषेक केला आपण तर भगवान शिवशंकराची कृपा सदैव त्या भक्ताच्या वरती राहते आणि त्या भक्ताच्या जीवनामध्ये येणारी संकट दूर होतात आणि शिवजी आपल्या भक्तावरती प्रसन्न होतात. आणि ज्या वेळेला शिवजी भक्तावरती प्रसन्न होतात तेव्हा काही संकेत देतात शिवजी, आणि ते सगळे संकेत जे आहेत ते सोमवारच्या दिवशी मिळतात. आणि हे संकेत आपल्याला मिळालं की आपण ओळखून जायचं की भगवान शिवशंकर आपल्या भक्तीवरती प्रसन्न आहे आणि आपल्या जीवनातली वाईट वेळ निघून जाणार आहे. आणि हे संकेत मित्रांनो पशु पक्षी निसर्ग आणि शिवजीच्या भक्तामार्फत आपल्याला मिळणार. आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आहे मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत पहा की हे कोणते सात संकेत आहेत आणि आपल्याला जर हे संकेत मिळत असतील तर देवादेव महादेव आपल्यावरती प्रसन्न आहेत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा आम्हाला. तर मित्रांनो पहिला संकेत आहे ब्रह्ममुहूर्त. आणि या ब्रह्ममुहूर्तावरती अचानक तुम्हाला जाग आली आणि तो दिवस सोमवारचा असेल आणि जाग आल्यानंतर तुम्हाला चंद्रमाचं जर दर्शन झालं आकाशामध्ये, तर मित्रांनो, हा जो संकेत आहे तो महादेवांचा संकेत आहे की महादेव तुमच्यावरती प्रसन्न आहेत, तुमच्या भक्तीवरती. तुमच्या जीवनातली सगळी संकट लवकरच निघून जाणार आहेत. कारण मित्रांनो, चंद्रमा भगवान शिवशंकराच्या मस्तकावरती विराजमान आहेत. सुंदर असा हा संकेत आहे. दुसरा संकेत आहे सफेद नंदीचं दर्शन. सोमवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या कामानिमित्त जर बाहेर निघाला असेल आणि रस्त्यानं चालला असेल, घराच्या बाहेर असताल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला सफेद nandi दिसला ना, हा संकेत तुमच्यासाठी आहे की महादेव तुमच्या भक्तीवरती प्रसन्न आहेत. तुम्ही केलेली भक्ती आहे ना ती महादेवांना आवडली आणि तुमच्या जीवनातली सगळी संकट आता दूर होणार आहेत. कारण मित्रांनो, nandi हा भगवान शिवाचं वाहन आहे. तिसरा संकेत आपण पाहूया, nagdevtakedarshan. कारण भगवान शिवशंकराच्या गळ्यामध्ये नाग आहे हो, हार म्हणून तो नाग आहे आणि नाग भगवान शिवशंकराला अतिशय प्रिय आहे. आणि तुम्हाला जर सोमवारच्या दिवशी नागाचं दर्शन झालं तर हा संकेत उत्तम आहे की भगवान शिवशंकर तुमच्यावरती प्रसन्न आहेत, तुमच्या भक्तीवरती प्रसन्न आहेत आणि या ठिकाणी तुमची आर्थिक उन्नती नक्की होणार आहे. तुमचं दारिद्र्य संपून जाणार आहे आणि तुम्हाला धनसंपत्ती प्राप्त होणार आहे. हा संकेत आहे. चौथा जो संकेत आहे तो एकांत. म्हणजे तुम्ही रस्त्यानं निघालाय, दिवस सोमवारचा आहे आणि एकांतामध्ये पती पत्नी दोघे जर गप्पा मारत किंवा बोलताना म्हणजे दिसतील एकांतात बसलेली, तर मित्रांनो हा संकेत म्हणजे भगवान शिवशंकराचा संकेत आहे. प्रत्यक्षात या ठिकाणी शिवपार्वती समान आहेत हे पती पत्नी. आणि हा जर तुम्हाला संकेत मिळाला असेल तर तुमच्या जीवनातली संकट लवकर दूर होणार आहेत. भगवान शिवशंकर तुमच्यावरती प्रसन्न आहेत, हा उत्तम प्रकारचा संकेत आहे. आणि तुम्ही ज्या कामासाठी निघालात ते काम तुमचं पूर्ण होणार आहे, यश प्राप्त होणार आहे. पाचवा जो संकेत आहे तो काळ्या रंगाचा कुत्रा हा एक संकेत आहे. सोमवारच्याच दिवशी तुम्ही बाहेर निघाला असताल किंवा तुमच्या घराच्या समोर काळा कुत्रा जर तुम्हाला भेटला असेल रंगाचा, तर अत्यंत shubh sanket आहे. हा संकेत म्हणजे भगवान शिवशंकर तुम्ही केलेल्या भक्तीवरती प्रसन्न आहेत. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये सगळीकडे राहणार. तुमची वाईट वेळ निघून गेलेली आहे, हा संकेत तुम्हाला आहे. तुम्ही यशाच्या मार्गाकडे आता जाणार आहे, हा महादेवांना दिलेला संकेत आहे. तुमच्या जीवनातली संकट दूर होणार आहेत, तुम्ही केलेल्या भक्तीचं फळ मिळणार आहे, हा संकेत आहे. सहावा संकेत आपण पाहूया. तुम्ही एखाद्या कामानिमित्त घरातून बाहेर निघाला पाण्याने किंवा दुधाने भरलेला घडा तुम्हाला जर दिसला तर हा संकेत अतिशय सुंदर आहे, कारण महादेव तुमच्यावरती प्रसन्न आहे म्हणून हा तुम्हाला संकेत आहे. तुमचं काम पूर्ण होणार आहे, तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे त्याची पूर्तता लवकर होणार आहे, हे महादेव त्या ठिकाणी सांगतायत. हा संकेत आहे. सातवा संकेत शेवटचा आहे, भस्म. सोमवारचा दिवस असेल आणि तुम्ही एखाद्या कामासाठी बाहेर निघालाय की तुमच्या नित्य कामासाठी, नोकरीसाठी, आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर भस्म लागलेली व्यक्ती पहिलीच दिसली सोमवारची, तर मित्रांनो हा संकेत म्हणजे प्रत्यक्षात महादेव तुमच्यावरती प्रसन्न आहे आणि तुमच्या जीवनातली जी संकट आहेत ती निघून जाणार आहेत लवकर. मनोभावे तुम्ही जी भगवान शिवशंकराची भक्ती करत आहात त्या भक्तीचं फळ तुम्हाला लवकर मिळणार आहे, हा संकेत आहे, कारण भस्म भगवान शिवशंकराला अत्यंत प्रिय आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जर महादेवांची भक्ती करत असाल मनापासून, हृदयापासून, तर हे सात संकेत तुम्हाला जर सोमवारचे दिसले तर तुम्ही नक्की ओळखून जा की देवादेव महादेव तुमच्या केलेल्या भक्तीवरती प्रसन्न आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये सुख येणार हे निश्चित आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.